परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सतरा सप्टेंबर. विचारांचा कर्मावर परिणाम. शास्त्रामधील कर्मविपाकाचा सिद्धांत प्रसिद्ध आहे. कर्म केल्यानंतर त्याचे फळ मिळणारच, पण कर्म प्रत्यक्ष केले नाही आणि त्यासंबंधी काही विचार मनात केला तरी त्याचेही एक फळ आहेच. उदाहरणार्थ, चोरीचा विचार मनात आला, त्या विचाराच्या तीव्रतेने जणू मनाने ती वस्तू चोरलीच. मनाने चोरी करणे हा दखलपात्र गुन्हा होत नाही, त्यामुळे त्याचा बाह्य कायदेशीर परिणाम भोगायला लागणार नाही. तरीही अशा चोरीसारख्या विचारांचे परिणाम मनावर, बुद्धीवर, अंतःकरणावर निश्चितच होणार. आपली कृती आपल्या विचारांचा परिपाक म्हणून होत असते. कित्येकदा ती कशी घडून गेली हे समजत देखील नाही. उदाहरण घ्यायचे झाले तर एखादी व्यक्ती चांगल्या संस्कारांमुळे ऑफिसमधील कागद, पेन, खोड रबर वगैरे वस्तू घरी आणत नाही, पण कधीतरी तिच्या मनात येऊ शकते की चार कागद घरी नेल्याने काय फरक पडतो. जी वस्तू आपली नाही ती घेऊ नये या शिकवणुकीचा कधी विसर पडतो ते कळत देखील नाही. एवढेच नाही तर नंतर ते सरावाचे होऊन जाते. एखादे वाईट कृत्य एकदम घडत नाही, त्याबद्दल पूर्वी कितीतरी काळ विचार झालेला असतो, मग प्रयत्न केला जातो, नंतर प्रयत्नाला तो सरावतो. कर्म केल्यानंतर त्याचे साक्षात फळ मिळणारच असते, पण प्रत्यक्ष कर्म न करता त्यासंबंधीचे वारंवार होणारे विचार आपल्याला त्या कर्माकडे प्रवृत्त करतात. विचार आणि विचारांच्या पाठोपाठ कृती होत असल्याने विचारांपासून अधिक सावध राहणे आवश्यक आहे. विचार करणे हे मनाने केलेले कर्म आहे. त्या विचारांचा परिणाम समजा बाहेर कृतीच्या अंगाने झाला नाही तरी मनावर होणारा परिणाम आपण टाळू शकत नाही. म्हणून चांगले विचार मनात आले तर उत्तमच आहे, पण जर वाईट विचार मनात येत असतील तर काय करावे हा खरा प्रश्न आहे. पतंजली महामुनी म्हणतात, वितर्क बाधने प्रतिपक्ष भावनम. वाईट विचार आले तर मुद्दाम त्याच्या विरुद्ध चांगलेच विचार मनामध्ये घोळवावेत.
परमार्थामध्ये श्रवण ही पहिली महत्त्वाची साधना सांगितली आहे. श्रवणाद्वारे साधकाची विचारधारा बदलते, नंतर त्याचा उत्तम ठसा जीवनावर उमटतो. सद्गुरुमुखातून सद्ग्रंथांच्या श्रवणाबरोबरच नामस्मरण करावे. मोठ्या भाग्याने संत संगती मिळाली तर त्याचा जरूर लाभ घ्यावा. अशा रीतीने सत्संगती, सद्ग्रंथांचे श्रवण, नामस्मरण यांचा परिणाम म्हणून साधकाचा सहजच प्रवास सतच्या दिशेने होऊ लागतो. त्यामुळे साधनेला अनुकूल असेच विचार त्याच्या ठिकाणी निर्माण होतात. याही पुढे जाऊन साधकाने ध्यानाला बसावे. ध्यानामध्ये चांगल्या अथवा वाईट दोन्ही प्रकारच्या विचारांकडे साक्षीत्वाने पाहण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे विचाररहित अवस्था प्राप्त होते. आपल्याला चित्त निरुद्धच करायचे आहे, मनाचे अमन करायचे आहे. मन जेव्हा अमन होते, चित्त जेव्हा अचित्त होते, तेव्हाच साधकाला आत्मसुखाचा लाभ होतो. आत्मसुखाचा लाभ झाल्यानंतर प्राप्त झालेल्या बोधाच्या प्रकाशात आपली प्रकृती, आपली प्रवृत्ती काम करायला लागतात. तेव्हाच खऱ्या अर्थाने वाईट विचारांपासून, वाईट कृत्यांपासून आपला बचाव होतो. म्हणून ध्यानात काही काळ तरी निर्विचार स्थिती, निस्तरंगता प्राप्त होणे हे महत्त्वाचे आहे. यासाठी ध्यानाला नियमित बसण्याची आवश्यकता आहे. सद्गुरूंचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहेतच. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.